तर कर्जमाफीसाठी सरकार प्रयत्नशील आहे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी म्हटलं आहे. तसंच Ajit Pawar यांनी कर्जमाफीसाठी सरकार समिती नेमणार असल्याचं म्हटलंय. Ajit Pawar यांनी बच्चू कडूंना हे आश्वासन दिलं. तसंच किती कोटींची कर्जमाफी देणार हा आकडा नेमका सांगा, असं राजू शेट्टी यांनी अजित पवारांना प्रतिप्रश्न केलाय.
मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलेलं की तुमच्या ज्या मागण्या आहेत, असं मागण्या वेगवेगळ्या त्यांच्या सतरा का काही वेगवेगळ्या मागण्या आहेत, त्या मागण्याच्या संदर्भामध्ये आपण एक समिती करू, त्या समितीत तुम्हालाही घेतो, म्हणजे राज्य सरकारच्या वतीनं समिती केली जाणार, त्या समितीमध्ये बच्चू कडूंना पण इन्व्हॉल्व्ह करणार आणि ती समिती त्याच्याबद्दलचा अहवाल राज्य सरकारला देईल आणि मग राज्य सरकार त्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारला जे झेपेल, राज्य सरकारला जे करणं शक्य असेल ते करण्याच्या करता राज्य सरकार कॅबिनेटमध्ये जाऊन निर्णय घेईल, अशा प्रकारची काल चर्चा झालेली आहे.
कर्जमुक्ती तुम्ही अभ्यास करूनच दिलेली होती, त्या कर्जमुक्तीचं काय वाटोळ झालं हेही साऱ्या जगाला माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये सात बारा कोरा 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 असं ओरडून सांगितलं, त्यावेळी तुम्ही कुठला अभ्यास केलेला होता आणि या अभ्यासातून नेमकं तुमचं काय निष्पन्न होणार आहे? तुम्हाला खरोखरच शेतकऱ्यांना जर मदत द्यायची असेल, तुम्हाला खरोखरच विधानसभेला दिलेला शब्द पाळायचा असेल तर तुम्ही किती हजार कोटीची कर्ज मुक्ती देणार आहात हा आकडा सांगा. त्याच्यामध्ये कसे शेतकरी बसवायचं हे आम्ही सांगायला तयार आहे.